नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता बबलू आणि सोहम दोघेही एकमेकांपाठीमागे पळत असतात, तर तेवढ्यात सावली तिथे येते आणि आता सावली ही सोहमकडे बघते. सोहमकडे बघताच आता सावली गालातली गालात हसतच म्हणते की तारा आज खूप साडीमध्ये छान दिसत होती बरं का. तेव्हा आता हसतच सोहम म्हणतो की हो हो, तारा खूपच सुंदर दिसत होती. तेव्हा आता बबलू सोहमकडे बघतो तर आणखीनच सावली खुश झालेली असते. पटकन आता सोहम भानावर येत सावलीला म्हणतो की पण वहिनी तसं काही नाही बरं का. सावली म्हणते की पण मी कुठे काही बोलले तुम्हाला. तेवढ्यात आता सोहम पुन्हा हसू लागतो, तर हसतच सावली म्हणते मी काही बोललेच नाही आणि सावली तेथून निघून जाते. आणि आता सोहम घामाघूम झालेला असतो. सोहम बबलूला म्हणतो की मित्रा मी जास्त रिॲक्ट झालो का रे? तर बबलू म्हणतो की नाही, तू कमी जास्त रिॲक्ट झाला. तेवढ्यात आता सोहम बबलूला मारू लागतो, तर बबलू म्हणतो की तारा आली. पटकन आता मान फिरवत सोहम म्हणतो तारा, तर बबलू तेथून पळ काढतो आणि आता सोहम पुन्हा खुश झालेला असतो. इकडे आता जयंती ही सेल्फी स्टिकला मोबाईल लावून video काढायची तयारी करत असते, तर तेवढ्यात अक्की अक्की अशी हाक मारत अप्पू तिथे येतो आणि आता सारंग सुद्धा अर्धवट सोवळे नेसलेल्या अवस्थेत तिथे आलेला असतो. तर हसतच अप्पू आता सावलीला म्हणतो की अक्की हे बघ, दाजींना अजूनही सोवळं नेसता येत नाहीये. आणि आता ते सारंगकडे बघता सावली मोठमोठ्याने हसू लागते. तर सारंग म्हणतो तू का हसतेस, हे काम एवढं सोपं नाहीये, साडी जेवढी नेसायची सोपी असते ना तेवढं हे सोपं नाहीये. तेव्हा आता सावली म्हणते हो हो. ते ऐकून आता अप्पू म्हणतो सारंग दाजी अहो माझ्या अक्कीला काय तुम्ही साधं सुद्धा समजता का, माझ्या अक्कीला सगळं येतं बरं का. आणि अक्के दाखव बरं दाजींना सोवळं घालून, सोवळं कसं नेसतात ना ते माझ्या अक्कीला चांगलंच माहिती आहे. असे बोलताच आता सारंग सावलीकडे बघू लागतो. तेव्हा आता सावली प्रेमाने सारंगकडे बघत म्हणते की तुम्हाला चालेल का पण मी नेसवलेलं सोवळं. तेव्हा आता सारंग म्हणतो की नाही चालणार, पण तसं आता चालव चालवून घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आणि हे सगळे बोलत असताना समोरच्या खोलीत मोबाईलला सेल्फी स्टिक लावून आता जयंती डान्स करत असते. तेव्हा आता पटकन इकडे सावली ही सारंगच्या हातातून ते सोवळं घेते आणि आता सोवळं कसं नेसायचं हे आता सावली सारंगला शिकू लागते आणि सोवळं हातात घेऊन आता ते सोवळं सारंगला नेसू लागते. त्या सोवळ्याच्या आता सावली मिऱ्या घालत असते. अप्पू म्हणतो की दाजी आता अक्की कशी सोवळं नेसते ना हे लक्षात ठेवा बरं का. सारंग म्हणतो हो हो. आणि तेवढ्यात अप्पूचे लक्ष जयंतीकडे जाते, तर अप्पू विचार करतो की ही वहिनी कोणता रील बनवते. आणि आता जयंती डान्स करत असते. तेवढ्यात आता सोवळ्याच्या मिऱ्या घालून आता त्या सोवळ्याच्या मिऱ्या पटकन सावली ही आता सारंगच्या कमरेला खोचते. तर सारंग ते बघून आवाकच झालेला असतो आणि त्या क्षणी सावलीच्या हाताचा स्पर्श सारंगला झालेला असतो. आणि आता पाठीमागून कमरेला सारंगच्या आता सावलीने सोवळ्याच्या मिऱ्या खोचलेल्या असतात. पटकन आता सावली ही पुढे येते आणि आता पुढच्या मिऱ्या आता सावली घालते आणि आता त्या मिऱ्या तयार करताच आता सारंग हा सावलीकडे बघतो. सावली एकदम समोर आलेली असते आणि पुन्हा सारंगकडे बघत आता सावली त्या मिऱ्या सारंगच्या हातात देते. तेव्हा आता सारंग त्या सोवळ्याच्या मिऱ्या आपल्या कमरेला खोचतो आणि आता सोवळं नेसताच आपू म्हणतो की बघितलं का सारंग दाजी, तुम्ही किती भारी दिसतात. तर सारंग म्हणतो हो हो मी भारीच आहे. तर आता सावली पुन्हा गालातल्या गालात हसू लागते. सारंग सावलीकडे बघत म्हणतो की काय झालं, नाही दिसत का मी चांगला? तर सावली म्हणते की हो हो आणि सारंग तेथून निघून जातो. आणि आता सारंग निघून जाताच सावली खूप खुश झालेली असते. तर अप्पू सुद्धा खुश होऊन प्रेमाने सावलीकडे बघत आता हसू लागतो. इकडे आता सखदेव हा रामभाऊला फोन करून सांगतो की अहो रामभाऊ सगळी तयारी झाली बरं का आणि तुम्ही कधी येताय, इकडे सगळं आवरलंय, तुम्ही पटकन या. इकडे आता समोरच्या अंगणात जयंती ही मोबाईलवर सेल्फी स्टिक लावून डान्स करत असते. तर तेवढ्यात इकडे एकनाथराव कान्हू हे सखदेवाकडे येतात आणि म्हणतात की अरे रामभाऊंना कॉल केला का? सखदेव म्हणतो हो हो आत्ताच केला. तर तेवढ्यात बबलू आणि सोहम सुद्धा तिथे येतात आणि जयंतीला बघत आता बबलू म्हणतो की हे काय सकाळी सकाळी चाललंय. तेव्हा आता सखदेव म्हणतो की त्यांच्याकडे बघू नका, अहो ते आमच्या घरातलं कुळ आहे, कधी त्यांच्या डोक्यात काय येईल ना तेच कळत नाही. बबलू म्हणतो की बरं जाऊ द्या त्याचं, इकडे बघा ना तुम्ही सारंग आणि सावलीला एकत्र आणण्याचा काही विचार केलाय की नाही? अहो आपल्यावरती आता त्यांची जबाबदारी आहे, सारंग दादाला आणि वहिनीला काही करून एकत्र आणायचंय आणि त्यासाठी काही करायला हवं नाही का? सोहमकडे बघत बबलू म्हणतो की तसाही सगळ्या जगाचा आता विचार आपल्याला करायलाच हवा. सखदेव म्हणतो की पण आपण काय करू शकतो? तर बबलू म्हणतो की आपण खूप काही करू शकतो. बबलू म्हणतो की अहो आतापर्यंतचे माझे सगळे प्लान फेल झाले आणि आता माझं डोकंही बंद पडलं. मी आता ठरवलंय बरं का, इथून पुढे तुम्ही जे प्लान करता ना फक्त त्या प्लानमध्ये आपण सहभागी व्हायचं. कानू म्हणते की अहो मुळात असे योजना वगैरे करून काही करता येत असतं का? सखदेव म्हणतो की पुढे कुणाच्या आयुष्यात काय घड घडणार हे आपण थोडंच ठरवणार का आणि आपल्या हातात ते थोडंच आहे का? एकनाथराव म्हणतात की जे काही ठरवायचंय आणि जे काही करायचंय ते विठ्ठल करतायत, तेव्हा आपण कोण? सोहमच्या ते लक्षात येतं आणि सोहम म्हणतो की अगदी बरोबर बोललात बरं का. तेव्हा आता सारंगदादा आणि सावली वहिनीला एकत्र आणण्यासाठी तुम्ही विठ्ठलाकडे प्रार्थना करा, बाकीचं ना सगळं आम्ही काय करायचं ते बघून घेतो. तेव्हा आता एकनाथराव होकार देतात. तेव्हा आता बबलू विचार करत म्हणतो की आता काही जरी झालं ना सारंगदादा आणि सावली वहिनीला मी एकत्र आणणार म्हणजे आणणारच. आणि पटकन आता बबलूला कोणता तरी प्लान आठवतो आणि वर हार हात करत बबलू हसतच म्हणतो की आठवलं. तर आता सगळेजण बबलूकडे बघू लागतात.
इकडे आता देसाईंच्या घरी आता ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये आरशासमोर बसून आता नटत असते. इकडे आता तेवढ्यात ऐश्वर्या तिचा मोबाईल आपल्या हातात घेऊन मोबाईल बघू लागते आणि त्याच वेळेस आता जयंतीने आता डान्स करत असतानाचा तो video आता ऐश्वर्याला पाठवलेला असतो. पण त्याच्या पाठीमागे सावली आता सारंगला सोवळं नेसवत असते आणि ते video बघत असताना ऐश्वर्या आता ते सगळं बघते आणि ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो आणि आता ऐश्वर्याला तर शॉकच बसलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या तो video बघून विचार करते की नाही नाही, या मुलीला आपल्याला सारंगपासून वेगळं ठेवायचंय, ही मुलगी सारंगच्या जवळ जाता कामा नये. तर आपल्याला जर या मुलीला सारंगपासून लांब ठेवायचं असेल तर काय करता येईल असा आता ऐश्वर्या विचार करू लागते. आणि पटकन आता ऐश्वर्या विचार करत असताना ऐश्वर्याला आठवतं. ऐश्वर्या म्हणते की त्यासाठी मला तिकडे जावं लागेल आणि तिकडे जाण्याच्या अगोदर मला एक महत्त्वाचं कामही करायचंय, तेही करावं लागेल. इकडे आता सारंग आणि सावली अभिषेकाला जाणार असतात तर तेवढ्यात सावली आता आरशासमोर बसून रामभाऊनी दिलेली साडी प्रेमाने आता घालते आणि साडी नेसल्यानंतर आता सावली ही गळ्यामध्ये डागदागिने घालते, कानात सुद्धा आता सावलीने कुंडले घातलेले असतात आणि अखेरीस हातात बांगड्या घालून सावली ही नटून थटून तयार झालेली असते आणि त्या वेशामध्ये आता सावली खरंच खूप सुंदर दिसत असते. आणि शेवट आता नाकात नथ घालून सावली तयार होताच पाठीमागून कान्हू आता सावलीला हाक मारते. पटकन आता कान्हू ही पाठीमागून सावलीकडे येते आणि सावलीला त्या वेशात बघून कान्हूला खूप आनंद झालेला असतो. हसतच सावलीच्या खांद्यावर हात ठेवत आता कान्हू म्हणते की सावू, अगं तू खरंच खूप सुंदर दिसतेस. सावली सुद्धा आता खूप खुश झालेली असते. म्हणते साऊ बाळा, तू अगदी लक्ष्मीसारखी दिसू राहिली. आणि पटकन आता सावलीच्या हातातील गजरा घेत कान्हू आता सावलीला गजरा लावू लागते. कान्हू म्हणते की साऊ, तुला हालाकीत दिवस काढलेत. डोळ्यात पाणी आणत कान्हू म्हणते की आता तुझं इथून पुढचं आयुष्य एकदम सुखात जावं एवढीच मी विठ्ठलाकडे प्रार्थना करते. असे म्हणत आता कान्हूने साऊच्या केसात गजरा माळलेला असतो आणि आता सावली त्या साडी नेसलेल्या रूपात खूप सुंदर दिसू लागताच आता कान्हू ही सावलीची दृष्ट काढते. इकडे आता सगळेजण आवरून तयार झालेले असतात तर आता सावलीचं अजून आवरलेलं नसतं. अप्पू म्हणतो की अहो वहिनी, तुम्ही जरा दम धरा, कारण आक्की ना तिचं आवरण्याच्या अगोदर सारंगदाजीचं आवरून गेली, त्यांना आवरायला मदत केली म्हणून तिला वेळ लागतोय. तर आता बबलू सोहम सारंगकडे बघू लागतात. तेव्हा आता सारंग म्हणतो की तसं बाकी एवढं काही नाहीये, फक्त मला सोवळं नेसता येत नव्हतं त्यासाठी मदत केली, बस एवढंच. ते ऐकून आता सोहम आणि बबलू खूप खुश झालेले असतात. हसतच बबलू म्हणतो की तरी सुद्धा चेहऱ्यावरती असा आनंद कसा झळकतो हेच मी मला कळत नव्हतं. आणि बबलू हसू लागतो. आणि तेवढ्यात आता कान्हू ही सावलीला घेऊन तिथे येते. अप्पू म्हणतो की बघा अक्की आली तर सगळेजण आता सावलीकडे बघू लागतात. सावली आता खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा आता सारंग हा सावलीच्या पायापासून तर सावलीच्या डोक्यापर्यंत बघतो आणि खरंच सावली त्या साडीत आणि त्या दागिन्यात खरंच खूप छान दिसत असते.
तेव्हा आता ते बघून बबलू म्हणतो की तुमच्या दोघात तर सुंदर दिसण्याची का आता शरद लागली की काय? तेवढ्यात रामभाऊ आणि गावकरी दरवाजात आलेले असतात. रामभाऊ मोठ्याने हाक मारत म्हणतात की एकनाथराव झाली का तयारी आणि यावं का आम्ही? एकनाथराव आता स्वागत करून रामभाऊला आतमध्ये बोलावतात. रामभाऊ म्हणतात की मला वाटलं की आवरलं की नाही. तर आता बबलू म्हणतो की एक वेळ वेळ चुकेल रामभाऊ, पण आमचा सारंग दादा चुकणार नाही. आणि आता रामभाऊ म्हणतात की चला. तेव्हा सारंग सावली सगळेजण पुढे जातात. तर इकडे सोहम आणि बबलू एकनाथराव आणि सखदेवला थांबवतात. तर बबलू हळूच म्हणतो की बघा असं प्लॅनिंग व्हायला हवं आणि आता वहिनीने सारंगदादाला धोतर नेसवलं हे आपण ठरवलं होतं का नाही ना, झालंच ना ते. बबलू म्हणतो की बघा बघा विठ्ठलाची करणी आणि बघा कुछ ना कुछ बात जरूर है आणि काही ना काही घडणारच. सोहम म्हणतो की पण बबलू आपली ट्रिक तेव्हा सक्सेस होईल जेव्हा सारंगदादा आणि सावली वहिनी एकत्र येतील. बबलू म्हणतो हो हो तसंही होणारच आहे. एकनाथराव ते बघून म्हणतात की होय आता सगळं त्या विठ्ठलाच्याच हातात आहे आणि तोच आता सगळं काहीतरी सुरळीत करील. इकडे आता अमृता ही भाजी निवडत असते. तर तेवढ्यात दरवाजा उघडून ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते की अमृता वहिनी मी त्या मूर्ख मुलीच्या घरी जाते, तुला माझ्यासोबत यायचंय का? मला वाटतंय की तू माझ्यासोबत यायला हवी. ती ऐकून आता अमृता खूप खुश होते. पण आता पटकन आता अमृता म्हणते की हो मी यायला तयार आहे, पण आईची परमिशन लागेल. ऐश्वर्या म्हणते की तू काही काळजी करू नको वहिनी, ते सगळं माझ्यावर सोपे. तर लगेचच अमृता आता तयार झालेली असते. अमृता म्हणते की पण असं अचानक तुम्ही तिकडे जायचं का ठरवलं? विचार करत आता ऐश्वर्या म्हणते की कारण मला वाटतंय की आता मला तिकडे जाण्याची गरज आहे. ऐश्वर्या म्हणते की अमृता वहिनी तू आता बोलण्यात वेळ घालू नको बरं का, पटकन आवरून तयार हो. आणि पटकन आता खुश होऊन अमृता ही आवरायला जाते. तेव्हा ऐश्वर्या विचार करते की जर अमृता वहिनी मी तुला घेऊन गेले नाही आणि जर तू दूध घ्यायला विसरलीस तर तर या घरात पाळणा हलू शकतो असा आता ऐश्वर्याने विचार केलेला असतो. आणि मी जिवंत असेपर्यंत या घरात पाळणा हलणार नाही याची काळजी मी घेईलच असा विचार आता ऐश्वर्या करते. इकडे आता पटकन ऐश्वर्या ही तिचे आवरून तयार झालेली असते. तर इकडे खाली चंद्रकांतराव हे तिलोत्तमासोबत चहा पित असतात आणि चंद्रकांतराव म्हणतात की काय आज विशेष काय? तेवढ्यात आता ऐश्वर्या तिची बॅग घेऊन आता त्यांच्या समोर येते. तिलोत्तमा आता ऐश्वर्याकडे बघत म्हणते की काय ग कुठे निघालीस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मी त्या मुलीच्या घरी चालली. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की काय बोलतेस तू, अगं मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ऐश्वर्या म्हणते की I know, मला माहिती. ऐश्वर्या म्हणते की पण मला वाटतं माझं तिथं जाणं गरजेचं आहे. ऐश्वर्या पटकन तिचा मोबाईल काढून आता तो video आता तिलोत्तमाला दाखवते आणि म्हणते की त्याच्या पाठीमागे बघा. तर आता सावली ही सारंगला कशी सोवळं नेसवत होती हे त्या व्हिडिओमध्ये तिलोत्तमा बघते. तेव्हा तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो.
खडकन उठून उभा राहत तिलोत्तमा म्हणते की चल चल, मी सुद्धा तुझ्यासोबत येते आणि पटकन आपण सारंगला तेथून घेऊन येऊ. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मॉम रिलॅक्स, त्याच्यासाठीच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी तिथे चालली. ऐश्वर्या म्हणते की ती मुलगी सारंगला इम्प्रेस करण्यात तर आता यशस्वी झाली आहे, पण मी तिथे गेल्यानंतर तिचं सत्य सगळ्यांसमोर आणणारच. तेवढ्यात आता चंद्रकांतराव उठून उभा राहत आता ऐश्वर्याला म्हणतात की ऐश्वर्या चांगलंच आहे, तू त्या मुलीला म्हणजे सावलीला भेटायला जातीस ना, आणि जेव्हा सावलीचं सत्य सारंग समोर येईल ना तेव्हा मी तुला शंभर टक्के खात्रीने सांगतो की सारंग हा सावलीचा स्वीकार करणार म्हणजे करणारच. चंद्रकांतराव म्हणतात की तिलोत्तमा, तू सुद्धा आपल्या सारंगला चांगली ओळखते, कारण आपण आपल्या सारंगवर खूप चांगले संस्कार केलेत. चंद्रकांतराव म्हणतात की खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, हे सगळं आता आपला सारंग ओळखतो. चांगल्याशी चांगलं वागणं आणि वाईटाशी वाईट वागणं हेच संस्कार आपण त्याच्यावर केलेत. तिलोत्तमा म्हणतात की गप्प बसा तुम्ही, तुमचं काय चाललंय ना हे सगळं मला कळतंय, माझ्यासमोर सारंगचं कौतुक करताय तुम्ही आणि त्याच्याशिवाय तुम्ही त्या मुलीचं सुद्धा गुणगान गाताय, मला सगळं कळतंय. चंद्रकांतराव म्हणतात की एवढं लक्षात ठेव तिलोत्तमा, काही दिवसांनी ही ऐश्वर्या सुद्धा त्या सावलीचं गुणगान करायला लागेल. ते ऐकून आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता अमृता तिची बॅग घेऊन तिथे येते, तर तिलोत्तमा अमृताकडे बघत म्हणते तू कुठे निघालीस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अमृता वहिनी सुद्धा माझ्यासोबत येते. तिलोत्तमा म्हणते की अगं पण का? ऐश्वर्या म्हणते की कारण अमृता वहिनी जर माझ्यासोबत आल्या तर सावलीचं सत्यसुद्धा अमृता वहिनीसमोर येईल आणि तेही गरजेचं आहे. तेव्हा आता तिलोत्तमा विचार करत म्हणते की ठीक आहे, जा तू अमृता तिच्यासोबत, कारण त्या निमित्ताने त्या मुलीचा खोटारडेपणा तुझ्याही समोर येईल आणि तुझेही डोळे उघडतील. तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या तिथे गेल्यानंतर तू एक काम कर, त्या मुलीचा खोटारडेपणा सारंग समोर आणून त्या मुलीला सारंग समोर उभं कर आणि तिची चांगलीच कान उघडणी कर आणि मग त्या मुलीला ठणकावून सांग आता यापुढे ना आमच्या पुढे तुझं एकही नाटक चालणार नाही. आणि आता ऐश्वर्या म्हणते येते बरं का मी. आणि अमृता ऐश्वर्या आता बाहेर जातात, तर तेवढ्यात चंद्रकांतराव आता तिलोत्तमाकडे बघत म्हणतात की हे बघ तिलोत्तमा, एक गोष्ट तू लक्षात ठेव, आता आपल्या घरातील एक एक माणूस सावलीचं सत्य पाहण्यासाठी तिकडे जातोय आणि एक ना एक दिवस असा येईल की तुझ्यासमोरही सावलीचं सत्य येईल आणि मग तू सुद्धा त्या सावलीचं गुणगान गाशील आणि सगळेजण सावलीच्या साधेपणाचं आता गुणगान गाऊन तू सुद्धा त्या सावलीच्या प्रेमात पडशील, असा शब्द आता चंद्रकांतरावांनी तिलोत्तमाला दिलेला असतो. आणि ते सत्य कळाल्यानंतर एक दिवस तूच त्या सावलीचा आपुलकीने स्वीकार करशील, हे सत्य आता चंद्रकांतरावांनी तिलोत्तमाला सांगितलेलं असतं. चंद्रकांतराव म्हणतात की आणि म्हणूनच मी तुला सांगत होतो की आपल्यामध्ये पैज लावू नकोस, कारण आपल्यामध्ये लावलेली पैज तू हरतेस हे मला आता दिसायला लागलंय. तेव्हा आता ते ऐकून तिलोत्तमाच्या आता काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि तिलोत्तमाचा जागीच धूर निघा निघालेला असतो आणि एकाच वाक्याने चंद्रकांतरावांनी तिलोत्तमाचा खेळ खल्लास केलेला असतो आणि हसतच आता चंद्रकांतराव बाजूला निघून जातात. तेव्हा आता तिलोत्तमा ही विचार करत तिथेच उभी राहिलेली असते आणि आता इकडे ऐश्वर्या आणि अमृता ही आता सावलीच्या घरी जायला निघालेली असतात. तेव्हा आता तिथे जाऊन सावलीचे सत्य सगळ्यांसमोर येऊन प्रेमाने सारंग कसा सावलीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.